मी जर गुन्ह्यामध्ये सापडलो तर मी कुठलीही शिक्षा भोगायला तयार आहे, असं वाल्मिक कराड यांनी सरेंडर झाल्यानंतर मीडियाला आणि सरकारला संदेश दिला होता. आणि मात्र CIDने आज कोर्टात पुरावे दाखल केले आणि वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्याचा मास्टरमाइंड आहे असं सिद्ध झालं. आज कोर्टामध्ये CIDने पुरावे दिल्यानंतर मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाला आता नवीन वळण लागले. जी हत्या झाली होती ती वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून झाली होती असा वाद होता, परंतु काही राजकीय मंडळींनी ही बातमी दाबली आणि वाल्मिक कराड ह्याच हत्येमागचा मास्टरमाइंड आहे म्हणून हे समोर हत्या प्रकरण येत नव्हतं. परंतु CIDने सर्व पुरावे आता कोर्टात दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराडची जी क्लिप रेकॉर्डिंग होती ती CIDच्या हाती लागली आणि ती कोर्टात सादर झाल्यानंतर आता सिद्ध झालं आहे, वाल्मिक कराड ज्या फोनवरून बोलला होता ती रेकॉर्डिंग CIDच्या हाती लागली आणि ती कोर्टात दिल्यामुळे वाल्मिक कराडचा पाय अजून खोलात गेला आहे. आता वाल्मिक कराडचा पाय खोलात गेल्यामुळे राजकीय भूकंप वाढला आहे. धनंजय मुंडे यांचा अगदी जवळचा असलेला वाल्मिक कराड याला आता काय शिक्षा होणार हेच सर्व महाराष्ट्र पाहणार आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सुदर्शन घुले आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये भेट झाली होती आणि ती भेट खंडणी प्रकरणी झाली होती आणि सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरून वाल्मिक कराड हाच बोलला होता, तर विष्णू चाटे यांनी त्याचा फोन एका अनोन ठिकाणी फेकून दिला. तो फोन फेकून दिला असता मात्र CIDला तपास सुरू करताना वेग येत नव्हता, परंतु सुदर्शन घुले याच्या फोनमधून त्यांनी रिकवर डाटा केला आणि जेव्हा रिकवर डाटा झाला त्याच्यामध्ये वाल्मिक कराड आणि संतोष देशमुख यांना धमकी दिल्याचं दिसून आलं. तेच प्रकरण धनंजय देशमुख यांना CIDने सांगितलं नव्हतं, परंतु त्यांनी आज हे प्रकार कोर्टामध्ये दिल्यानंतर आता वाल्मिक कराडला कुठली शिक्षा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मंडळी, तुमच्यावर प्रतिक्रिया काय आहे कमेंट करून नक्की सांगा.